तर लोकसभेतील पराभवानंतर धाराशिवमध्ये आज बैठक होणार आहे. रावसाहेब दानवे पाटील हे पराभवाची कारणं जाणून घेण्यासाठी धाराशीव दौऱ्यावर गेलेले आहेत. माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याचं समजतंय. तर लोकसभेतील पराभवानंतर धाराशिवमध्ये ही बैठक होणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अझर शेख आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत. अझर, धाराशिवमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी रावसाहेब दानवे पाटील तसेच इतरही नेते उपस्थित राहणार आहेत. तर पराभवाची कारणं या बैठकीत जाणून घेणार आहेत. इतर काय या बैठकीत चर्चा होतील असा अंदाज आहे?
नक्कीच किरण, धाराशीव लोकसभेची जागा ही राष्ट्रवादीकडे होती, म्हणजे महायुतीकडे जी अर्चना पाटलांकडे ही जागा होती, अर्चना पाटील या ठिकाणी उमेदवार होत्या, त्यांचा तब्बल तीन लाख तीस हजारापेक्षा जास्त मताने पराभव झालेला आहे. येत्या काळामध्ये देखील विधानसभेची निवडणूक आहे आणि जर विचार केला तर या ठिकाणी धाराशीव जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या चार जागा सध्या या महायुतीकडे आहेत. त्या जागा कुठेतरी आपल्या हातातून जाऊ नयेत यासाठी आता भारतीय जनता पार्टीकडून किंवा महायुतीकडून मोठे प्रयत्न होताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर रावसाहेब दानवे या हे देखील रात्री आता धाराशिवमध्ये मुक्कामी होते आणि त्याचबरोबर निलंगेकर जे आमदार आहेत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातले, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची आता या ठिकाणी चिंतन बैठक होणार आहे आणि यामध्ये ज्या विधानसभेमध्ये आपल्या हातातून जागा कशा जाऊ नयेत, नेमक्या या जागा का, ही जी धाराशिवची जागा आहे लोकसभेची ती आपल्या हातातून का गेली, शेतकरी आपल्यावर कुठल्या कारणामुळे नाराज आहेत, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो नेमका मराठा समाजाला कशा पद्धतीने हँडल करता येईल याची देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. किरण.
अगदीच धन्यवाद अझहर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.